अगदी पातळी सोडून अजित पवारांनी आपल्याच काकावर म्हणजे शरद पवार यांच्यावर टीका केली. मित्र हो, नमस्कार. अजित पवार यांनी शरद पवारांचा पक्ष फोडला, आमदारासह पक्ष आणि चिन्हही पळवलं, तरीही शांत राहिलेले शरद पवार आपला पक्ष मजबूत करत राहिले. लोकसभा निवडणुकीत तर घवघवीत यश मिळालं. लोकसभा निवडणुकीत हे सगळं घवघवीत यश मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीसाठी पायाला भिंगरी बांधून या वयात देखील शरद पवार फिरू लागले. अहो, आता इतर पक्षातले नेते, आमदार यांची पुन्हा त्यांच्याकडे रीघ लागू लागली आहे. अहो, ज्याला त्याला तुतारीची ओढ लागली. आता पक्ष फोडून सत्तेत गेल्यावर अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर वाटेल तसं तोंड सुख घेतलं हो. अगदी पातळी सोडून अजित पवारांनी आपल्याच काकावर म्हणजे शरद पवार यांच्यावर टीका केली. ते छगन भुजबळ त्यांनी देखील आपल्या बोलण्याची टीकेची सगळी मर्यादा ओलांडली, पण शरद पवार मात्र शांत राहिली, शांत. अनेकांना प्रश्न पडत होता की शरद पवार यांच्या मनात काय चाललं असेल. शरद पवार यांच्या मनात आणि डोक्यात काय चालू असते ना याचा अंदाज भल्या भल्यांना आलेला नाही, अजून तरी कुणाला आणि कधीही आलेला नाही. आता मात्र शरद पवार यांनीच आपल्या मनातल्या ज्या भावना होत्या त्या व्यक्त केलेल्या आहेत, कदाचित पहिल्यांदाच. अजित पवार यांनी साथ सोडल्यामुळं धक्का बसला नाही, पण अस्वस्थता वाटली असं शरद पवार म्हणाले आहेत. अजित पवार एकटेच नाही तर त्यांच्यासोबत विधिमंडळातील 25-30 सभासद गेले. अनेकांच्या निवडणुकीच्या यशासाठी तिथं गेलो असेल, त्यांच्यासाठी भाषणं केली असतील. अहो, गेल्या 5-10 वर्षात त्यांना ग्रूम केलं असेल. अजित पवार हे त्याच्यातले एक घटक आहेत असं शरद पवार म्हणाले. हे लोक सोडून जातात, विधिमंडळात ज्यांच्या विरुद्ध ते निवडून आले त्या भूमिकेला ज्यांनी यांनी विरोध केला, ज्या भूमिकेला तीच भूमिका घेऊन ज्यांच्या विरुद्ध लढले त्यांच्याच दारात जाऊन बसले, त्याची अस्वस्थता वाटते. लोकांना जी कमिटमेंट केलेली आहे त्याच्याशी सुसंगत पावलं टाकली जात नाहीत, त्यामुळं अस्वस्थता वाटते असं शरद पवार यांनी एका मुलाखतीत म्हटलंय. अस्वस्थता असली तरीही त्याची चिंता करायची नसते, त्याच्याशी सुद्धा शेवटी मजबूतीनं उभं राहायचं असतं, हिंमत दाखवायची असते, लोकांना विश्वास दाखवायचा असतो. अहो, लोक आमच्यापेक्षा शहाणे असतात, ते कोणाचं बरोबर कोणाचं चूक त्यानुसार लोक निर्णय घेतच असतात. माझ्या पुस्तकाचं नाव देखील लोक माझे सांगाती असं आहे. लोकांवर विश्वास दाखवायचा असतो असं शरद पवार म्हणाले. अजित पवार यांनी साथ सोडली, पक्ष फोडला, चिन्हासह पक्ष पळवला तरीही आपल्याला धक्का बसला नाही हे शरद पवार यांनी आवर्जून सांगितलेलं आहे.
शरद पवारांचा पक्ष फोडल्यानंतर अजित पवार हे बॅकफुटवर गेलेले आहेत. अहो, त्यांच्यासोबत गेलेले आमदार हे तर सुरुवातीपासून अस्वस्थ आहेत. त्यातील अनेक जण परतीच्या वाटेवर देखील आहेत. काही जणांनी तर अजित पवारांना सोडून परत शरद पवारांच्या तंबूत प्रवेश केलाही, पण आता आणखीही बरेच जण परतीच्या वाटेवर आहेत. अजित पवार यांची महायुतीत कोंडी होत आहे, अपमान होत आहे. धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी अवस्था अजित पवार यांची झाली आहे. शरद पवार यांचा पक्ष मात्र पहिल्यापेक्षाही अधिक मजबूत होताना दिसत आहे. त्यातच अजित पवार यांच्या आमदारांनी पुन्हा शरद पवार यांच्याकडे परत जाऊ असं देखील सुनावलं आहे. आम्हाला संधी द्या, नाहीतर आम्ही परत जाऊ असं देखील काही आमदारांनी अजितदादांना बजावलेलं आहे. अजित पवार बाजूला गेल्याची कसलीही दखल शरद पवारांनी घेतली नाही, त्यांना काहीही त्याच्याबद्दल त्यांनी दाखवलं नाही. त्यामुळं तर अजित पवार आणि त्यांच्या आमदारांची घुसमट यामुळं तर आता जास्त वाढीला लागणार आहे ना. अहो, येत्या काही दिवसात अजित पवारांच्या राष्ट्रवादीत बरंच काही घडताना दिसू शकतं. एकूण ज्या बातम्या बाहेर येत आहेत त्यामध्ये तर सगळं हेच चित्र आहे. मित्रांनो, अजित पवार यांचा अभिमन्यू झाला आहे का हो? तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.